जय जय राम कृष्ण हरी राम राम जय जय राम कृष्ण हरी जय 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 जय.
उपस्थित. गायकांचा प्रचंड इको येतोय आम्हाला नंतर, गायकांचा थोडा इको कमी करा आणि मला थोडं फ्रेश आवाज द्या, स्वच्छ ऐकायला आलं पाहिजे. गाताना आपल्याला जमलं तर थोडा इको द्या, नाही तर मला गाणं तर काही शक्य होणार नाही. तुम्हाला दुधाची ताण ताकावर भागवावी लागणार आहे बहुतेक. थोडा मॉनिटरमध्ये आवाज द्या फक्त. आमचे पाटबंधारे विभागातले आदरणीय माळी साहेब कार्यक्रमाला उपस्थित आहे. भरपूर मंडळी, सगळे प्रेमीगण, सगळ्यांच्या चरणी प्रणाम आहे. आमचे ग्रामवासी मला इथं भेटले आल्या आल्या सुरवाडे साहेब, त्यांना सुद्धा धन्यवाद देतो. ते कार्यक्रमाला परिवारासमवेत उपस्थित आहे. जगद्गुरु तुकोबारायांचा चार चरणाचा अभंग मी आपल्या समोर म्हटलेला आहे. नका माऊली हो सेटिंग बदलू, मला त्रास होतोय देवा, काय करणार. कीर्तन म्हटलं म्हणजे सिस्टीम आत्मा आहे, पण यातच वेळ घालायचं म्हटल्यावर चिंतन करायचं कधी बाबा. स्वच्छ ऐकायला येईल असा आवाज आहे ना, रिपीट नको. बेस कमी करा वाटल्यास याचा तुम्ही बेस वाढवला, आधी जसा होता तसा माईक ठेवा, फक्त आवाज द्या त्याला आणि गाताना थोडा इको द्या, संपलं. इफेक्ट कमी करा आणखी, रिपीट नकोच. विठ्ठल विठ्ठल. अनुसरे तो अमर झाला, अंतरला संसारा, न देखती गर्भवास कधी दास विष्णूचे. जगद्गुरु तुकोबर यांचा चार चरणाचा अभंग आहे. अभंग सगळ्यांच्या पाठ असेल किंवा नसेल, पण अभंगाची भूमिका खूप सुंदर आहे. मराठी वाचकांच्या, मराठी भाषिकांच्या कायम कानावर येणारे दोन शब्द आहेत. एक अनुकरण आहे आणि एक अनुसरण आहे. बाह्यरंगामधून जे स्वीकारलं जातं त्याला अनुकरण म्हणतात आणि अंतरंगामधून जे स्वीकारलं जातं त्याला अनुसरण म्हणतात. एखाद्याची वेशभूषा, केशभूषा जशीच्या तशी स्वीकारणं, ते पाहून त्या दिशेनं वाटचाल करणं, याला अनुकरण म्हणतात. आपण सगळे अनुकरणीय माणसं. एखाद्याचं शर्ट आपल्याला आवडलं, आपण तसंच कपडा बाजारात शोधतो. अहो, एखाद्याची हेअरस्टाईल आपल्याला आवडली, आपण तसंच करतो. एखाद्या चित्रपटामध्ये म्हणजे जसं आवडेल, ज्यांनी ज्यांनी पुष्पा टू पाहिला त्यांचे खांदे अजून नीट होऊन नाही पाहिले. त्याला सांगावं लागतं, तुला ते जमणार नाही, तू खांदा नीट कर, त्याची श्रीवल्ली आहे, तुझी बायको आहे, ती रुमण्यानं हाणेल तुला व्यवस्थित, तसं करू नको. जसं पाहिलं तसाच मनुष्य करण्याचा प्रयत्न. तुम्ही.
सध्या महिलांमध्ये हे प्रमाण जास्त आहे. एखादी मार्केटला नवीन साडी येऊ द्या, नवीन काही येऊ द्या, अनुकरणे आपला स्वभाव आहे. मग तो शृंगाराच्या बाबतीत असेल, काही असेल. एक दिवस माझी बायको मला म्हटली, मला पाचशे रुपये द्या. म्हटलं कशाला? मला पार्लरला जायचंय म्हणे. अगं म्हटलं काय करते तिथं जाऊन? केस सरळ करून येते म्हणे. म्हटलं केस घरी सुद्धा सरळ होऊ शकतात, घरी होत नाही म्हणे ती. अगं म्हटलं माझं अख्खं खानदान सरळ केलं तू, केसाला काय होतं? जरा प्रयत्न कर, तुला यश येईल, काळजी करू नको. जसं आपण पाहिलं तसंच आपल्याला वागावं, तसंच करावं, अनुकरण. पण एखाद्याच्या आयुष्यातली पवित्र वाटचाल पाहणे म्हणजे क्षणभर आज वेशभूषा आवडली, केशभूषा आवडली म्हणून आपल्यातही थोडा बदल काही काळाकरता करून घ्यावा. काही काळाकरता स्वतः केलेला बदल याला अनुकरण म्हणतात. पण एखाद्याचं पवित्र जगणं पाहून आयुष्यभराचा केलेला बदल याला अनुसरण म्हणतात. अनुसरणाचा प्रभाव जीवनावर पडू नये, अनुसरणाचा प्रभाव. दाढी वाढवली म्हणजे कोणी छत्रपती होत नाही, चंद्रकोर लावली म्हणजे कोणी महाराज होत नाही. शिवराय बनणं काय अभिनय हो, पार्ट आहे का ते तास दोन तासाचं अभिनय येतो. छत्रपती शिवराय होण्याकरता घोड्यावरून मिरवणूक काढली म्हणजे होता येईल नाही रे बाबा. तास दोन तासाच्या मिरवणुकीत कोणी महाराज होत नाही. अरे पन्नास एकावन्न वर्षाच्या कालावधीतला जवळजवळ पस्तीस वर्षाचा कालावधी या महाराष्ट्राच्या स्वराज्याकरता दान करावा लागतो, तेव्हा छत्रपती या उपाधीनं या पदवीनं समाज त्यांच्याकडे बघतो. शेकडो वर्ष झाली तरी महाराजांना हा देश, विश्व, हे राज्य विसरायला तयार नाही. ही क्रांतिकारक विचारधारा अनुकरणातून येऊ शकत नाही, त्याला अनुसरण लागलं. नाटक नाही. तुम्ही समाज मान्यतेचं, ज्ञानाचं, पांडित्याचं, कलेचं, सौंदर्याचं, श्रीमंतीचं कितीही चांगलं नाटक करा, ते कधीतरी उघडं पडणार आहे महाराज. ते पितळ. पांडित्याचं नाटक करू नये, कलेचं नाटक करू नये, ज्ञानाचं नाटक करू नये, श्रीमंतीचं, पैशाचं नाटक करू नये, सौंदर्याचं नाटक करू नये. जैसा आहे तैसा राहे तरी का देव दुरी तुकोबाराय म्हटले. मनुष्य जसा आहे तसा जरी राहिला तरी भगवंताला तो आवडल्याशिवाय राहत नाही. तो आहे तसा राहिला पाहिजे.
त्यांना अभिनय करू नये, नाटक करू नये. नाटक फार वेळ टिकत नाही महाराज, त्याची मजा काही काल असते. ते अनुकरण आहे. आपण अनुसरणात प्रवास करणारी माणसं आहोत. तुकोबाराय म्हटले अनुकरे तो नाही, अनुसरे तो. अनुसरणाच्या दिशेनं जाणारी माणसं मोठी होतात. कुठं कुठं करायचं अनुसरण? वाटचालीमध्ये मनुष्यानं काळाला रोज अनुसरण करायचं. ज्या काळात आपण जगतोय ना त्याचं अनुसरण करायचं. त्याला म्हणायचं आजचा काळ खूप चांगला भक्तिमय वातावरणात जाऊ दे बाबा. पहिल्यांदा हात जोडावे या कलियुगाला. कलोत हरिकीर्तनात कालाला नमस्कार करावा रोज, त्याचं अनुसरण करावं, नाही तर तो आपल्यावर प्रभाव टाकेल. त्याच्या प्रभावानं कोणाचं काय झालं बघा ना. द्यूतम पानम श्रियः सुना यत्र धर्मश्चतुर्विधः. चार ठिकाणं दिले त्याला, ज्यानं कालाचं अनुसरण विसरलं त्याच्यावर ते प्रभाव टाकून जातात. द्यूतम पानम श्रियः, व्यभिचार असेल, हिंसा असेल, मद्यपान असेल, सट्टा पत्ता जुगार असेल, प्रभाव टाकतो काळ त्याच्यावर. काळाचा चुकीचा प्रभाव आपल्यावर होऊ नये याकरता त्याचं अनुसरण करायला संतांनी शिकवलं. कसं करावं? चिंतने सरे तो धन्य धन्य काळ, चिंतने सरे तो धन्य धन्य काळ, सकळ मंगळ मंगळाचे, सकळ मंगळ मंगळाचे, सोबत वाढ. संसार सिंधू नाही हरिदासा, संसार सिंधू नाही हरिदासा. संसार चुकीचा प्रभाव त्याचा आपल्यावर होऊ नये याकरता काळ सारावा चिंतनी, एकांतवासी गंगा स्नानी, देवाच्या पूजनी प्रदक्षिणा तुळशीच्या. कालाचा चुकीचा प्रभाव आपल्यावर पडू नये याकरता सांभाळलेली जबाबदारी. पण पहिला नमस्कार त्याला असावा, कारण त्याचा प्रभाव आपल्यावर पडला की त्रास होईल. ज्या वातावरणात मनुष्य गेला तसंच काम करतो. मग जातीचे ते चढे प्रेम तुकोबाराय बोलतात, पक्षी बोले राम राम. वारकऱ्याच्या दारातला पोपट सुद्धा राम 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 म्हणतो. ग्रामीण भागातली अनेक माणसं कीर्तनाला बसलेली. तुम्ही इथं शहरात आल्यावर खरं सगळ्या तिकडचं जगता का? कारण नगरांतरी वसीचे तरी नागराची होईजे ना. तुम्ही मोठ्या शहरात आले, मोठे झाले. पुण्यात राहणारे लोक बघा, मुंबईत प्रांतात राहणारी माणसं बघा, ग्रामीण भागातून आल्यानंतर काही काल त्यांचा इथं गेला की ते या वातावरणात रुजून जातात, वळले पडतं त्यांना हे वातावरण. जिथं मनुष्य गेला तसाच होतो. तिसरी गोष्ट, आपल्या संस्कृतीमध्ये आपण अन्नाचं अनुसरण करतो. पहिला घास घेताना आपण त्या घासाला नमस्कार करतो. का? ते पूर्ण ब्रह्म आहे. ते जर चुकीचं पोटात गेलं तर माणसाची नीतिमत्ता बिघडेल. म्हणून चुकीच्या माणसाच्या घरचं अन्न पोटात जाऊ नये. तुकोबारायांचं प्रमाण आहे, अधमाच्या अन्ना खादलिया किजे वमना. पापी माणसाच्या घरचं अन्न पोटात गेलं की नरड्यात बोट घालून वांती करावी मा वखारी देऊ. खादलिया किजे, किजे शब्द आहे तिथं, वमना वांती करा, होत नसली तरी ते अन्न तुमची नीतिमत्ता, तुमची आचार संपन्नता बिघडवेल. चुकीच्या घरचं अन्न खाऊ नका. नाही नाही, खूप श्रीमंत माणूस आहे, काय आग लावता त्याच्या श्रीमंतीला, सगळं नंबर दोनच्या कमाईतलं आहे. लोकांच्या मुंड्या पिरगळून धन गोळा केलं आणि पंक्ती घालायला लागला. वा वा वा. सलामी ठोकणाऱ्यांचं कौतुक केलं पाहिजे, त्यांच्या बुद्धीची कीव ते कोणतं अन्न खातोय मांडी घालून मित्रा. अरे त्यापेक्षा एखाद्यानं कर्ज काढून पोरीचं लग्न केलं, त्या लग्नाचा हातात भाताचं पातेलं घे वाढ पंधरा वीस पानं, पंक्तीला अन्न कमी पडलं हे तुझ्या लक्षात आलं की दोन चार भाताची शिता हातात घेईन खा. ज्याच्या पोरीचं लग्न आहे त्याच्याकडे जाऊन म्हण, पाटील पोट भर जेवलं बरं का.
त्याच्या डोळ्याला धारा लागतील. तुमच्यासारखा इतका गर्भ श्रीमंत माणूस, मोठा माणूस माझ्या घरच्या पंक्तीत वाढायला थांबला. वा वा, खरं कन्यादान झालं. कर्जानं केलेलं लग्न, त्याच्या घरचे दोन चार भाताची शीत सुद्धा तुमच्या जीवनाचं कल्याण करू शकतात. का? कारण त्याची नीती चांगली आहे. सज्जना संगती करावा उपवास, सज्जना संगती करावा उपवास, दुर्जनाचा गोळ घास खाऊ नये, दुर्जनाचा गोळ घास खाऊ नका. जमाने में बदल, घुसरकर महाराज म्हणायचे, आजकल हो रहा है, जरा गौर से देखो तो सब पाप बढ़ रहा है. जमाने में बदल, काळ बदलला. कहता था इतिहास यहाँ पर दूध की नदियां बहती थी, अरे हरे भरे इस देश की जनता खुशहाली में जीती थी, मगर आज खाने को मिलती न रोटी, दही दूध माखन की आशा भी झूठी. किती बदलला काळ. प्रामाणिकपणानं सांगा, जेवढं दही दूध तूप लोणी तुम्ही खाल्लं तुमच्या तुमच्या पोरांना तेवढं मिळतंय का खायला? कोण आजीच्या हातचं जेवायला मिळतंय कोण्या नातवाला मुंबई शहरातल्या सांगा? असतील ते नशिबान आहे बालक बिचारी, त्याला आजी आजोबांच्या हातचं खायला मिळतंय. म्हातारपणातलं घरातलं सगळ्यात सुंदर नातं आहे आजोबाचं आणि नातवाचं. जगातलं सगळ्यात सुंदर नातं आहे. म्हातारपणातला नातू हा चांगला मित्र आहे. कुठे ती मैत्री घराघरात? कुठे नात आजीबरोबर गप्पा मारायला असेल ती घर नशीबवान आहे ना. सगळ्यांना एकत्रित जेवायला मिळतंय ना गप्पा होत आहे. घरात आलो मोबाईल, बाहेर चाललो मोबाईल. कोण परिवाराला वेळ देत आहे? कोण सगळ्यांसोबत बसून एकत्रित भोजनाचा आनंद घेत आहे? कोण एकाच घरातली चार चार माणसं ज्ञानेश्वरी पारायणाला बसताय?
कोण दरवर्षी एक सगळं कुटुंब एकाला पंढरीच्या वारीला बिग्याला बिजागिरी करायला पाठवतंय. जा आपल्या कुटुंबाचं या कुळाचं प्रतिनिधित्व करा. खोले परिवारातून कोणीतरी जा बा, ज्ञानोबारायांसमवेत चाला. त्या ज्ञानोबारायांचे आपल्यावर अनंत उपकार आहे. मुक्ताबाई सोबत चाला, आईसाहेबांचे आपल्यावर उपकार आहे असं म्हणतो कोणी? काळाचा नियम बदलला, स्थित्यंतर झालंय, ते आपल्याला मान्य करावं लागतं. यहाँ पर करोड़ों में कटती है गैया, कैसे खुश रहेगा कृष्ण. अरे इस दुनिया का खेल खिलौना सब है, उसके हाथ में जमाने में बदल आजकल हो रहा है. काळ बदललेला आहे, त्याचा चुकीचा प्रभाव तुमच्या माझ्यावर होऊ शकतो यदा कदाचित. तुम्ही त्या वातावरणात रमलात तर होऊ देऊ नका. म्हणून अन्न चुकीच्या कालातलं चुकीच्या घरचं खाऊ नका.